आचारसंहितेमुळे रखडलेल्या शिक्षक भरतीतील नियुक्त्यांना अखेर मान्यता मिळालेली आहे. जवळपास 4,500 शिक्षकांना नियुक्ती मिळाली असून 17 मे रोजी राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे आढावा घेणार आहेत. पुणे विमानतळावरील नवीन टर्मिनल पुढील महिन्यात सुरू होण्याची शक्यता आहे. नागरी सुरक्षा उड्डाण ब्युरोकडून परवानगी न मिळाल्यानं नवीन टर्मिनल सुरू होण्यास विलंब झालाय. तर नवीन टर्मिनल सुरू झाल्यावर जुन्या टर्मिनलचा देखील विकास केला जाणार आहे. समृद्धी महामार्गाचा सेलडोह ते चंद्रपूर आणि गौसी ते गोंदियापर्यंत विस्तार होणार आहे. 11 पॅकेजमध्ये 3 महामार्गाचं काम केलं जाणार असून यासाठी निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचं सूत्रांकडून कळतंय. निविदांमध्ये 19 कंपन्या पात्र ठरल्यात. निवडणुकीनंतर या प्रक्रियेला गती मिळणार आहे. राजकीय पक्षांच्या स्टार प्रचारकांनी फुटीरतावादी वक्तव्य करून समाजाची रचना बिघडू नये असा इशारा निवडणूक आयोगानं दिलाय. सामाजिक जडणघडण टिकवून ठेवणं ही नेत्यांची प्राथमिक जबाबदारी असल्याचं आयोगानं म्हटलंय. मुंबईतील होर्डिंग दुर्घटनेनंतर पुणे महापालिका अलर्ट मोडवर आली आहे. पुणे शहरातील होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट होणार असून लवकरात लवकर अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर नंदुरबार नगर परिषद ॲक्शन मोडवर आलेली आहे. शहरातील 22 खासगी इमारतींवर होर्डिंग उभारण्यात आले असून या सर्व होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचे अहवाल 15 दिवसांच्या आत सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. घाटकोपर येथे घडलेल्या होर्डिंग दुर्घटनेनंतर नांदेड महापालिका सतर्क झालेली आहे. नांदेड शहरातील इमारतींवरील सर्व होर्डिंग करण्याचे आदेश आयुक्तांनी दिलेत. तसंच या एजन्सींना पत्र देऊन स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. वाशिमच्या गणेशपूर पाचंबा शिवारात वन्य प्राण्यांनी हैदोस घातलाय. नीलगाई, रानडुक्कर या प्राण्यांमुळे उन्हाळी ज्वारीचं मोठं नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास वन्य प्राण्यांनी हिसकावल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बारामतीमध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. त्यामुळे काढणीला आलेल्या केळी बागा आडव्या झाल्या असून इंदापूर तालुक्यातील केळी उत्पादकांना मोठा फटका बसलाय. अवकाळी पावसामुळे रावेर तालुक्यातील आहेरवाडी भागातील केळी बागांचं मोठं नुकसान झालंय. तर केळीला भाव मिळत नसल्यानं शेतकरी दुहेरी संकटात सापडले. त्यामुळे प्रशासनानं तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मान्सूनपूर्व कामाचा आढावा घेतला. यावेळी धोकादायक होर्डिंग तात्काळ काढण्याचे आदेश त्यांनी दिलेत. जिल्ह्यातील 105 गावांना संभाव्य पुराचा धोका असून तालुका स्तरावर नियंत्रण कक्ष उभारण्यात येणार आहे.
सांगलीच्या शिराळा तालुक्यातील चांदोली धरणातील पाणीसाठ्यात घट झाली आहे. गेल्या 7 महिन्यात 21.73 TMC पाणीसाठा कमी झाला असून धरणात फक्त 21% उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. गोंदिया जिल्ह्यातील महत्त्वाच्या धरणांमध्ये फक्त 19% पाणीसाठा उपलब्ध आहे. येत्या काही दिवसात पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन प्रशासनानं केलंय. हिंगोली बसस्थानक परिसरात चोरीच्या घटनांना आळा बसवण्यासाठी CCTV कॅमेरे बसवण्याचा निर्णय झाला. मात्र हा निर्णय होऊन देखील अंमलबजावणीला मात्र विलंब होतोय. त्यामुळे CCTV कॅमेरे लवकर बसवण्याची मागणी नागरिक आणि प्रवाशांकडून होते. रसायन मिश्रित पाणी इंद्रायणी नदीमध्ये सोडून नदी प्रदूषित केल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पर्यावरण विभागानं 2 भंगाराचे गोदाम सील केले आहेत. तसंच अब्दुल मलिक आणि अब्दुल जब्बार याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्याच्या भोर तालुक्यातील रोहिडेश्वर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान संस्थेनं श्रमदान करत तुटलेल्या भिंतीची डागडुजी करून बुरुजावरील झाडी आणि गवत काढून स्वच्छता केली. या श्रमदानात चिमुकली देखील सहभागी झाली होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अकोला शहरातील डाबकी रोड इथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोलताशांच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीची शिवचरण पेठ आणि शिवाजीनगर येथे सांगता करण्यात आली. मुंबई आणि नाशिकच्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी मैदानात उतरलेत. शिवसेना फुटीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमध्ये पहिल्यांदाच मेगा रोड शोच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करणार आहेत. घाटकोपरमधील अशोक सिल्क मिलपासून हा रोड शो सुरू होणार असून घाटकोपर पूर्वेकडील पार्श्वनाथ चौकापर्यंत हा मेगा रोड शो असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी कल्याणमध्ये आधारवाडी परिसरात सभा घेणार आहेत. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी मुख्य मार्गावर मोठे वाहतूक बदल लागू केलेले आहेत. नाशिक येथून खारेगाव टोलनाका, मुंब्रा बाह्यवळण मार्गे उरण JNPT तसंच इतर ठिकाणी जाणाऱ्या मार्गावरील जड अवजड वाहनांना खारेगाव टोलनाका इथे प्रवेश बंद करण्यात आलाय. आज रात्री 12 वाजेपर्यंत हे बदल लागू असतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेनिमित्तानं शहरातील अंतर्गत मार्गांवर वाहतुकीत बदल लागू करण्यात आलेले आहेत. आधारवाडी चौक सिग्नल ते गांधारी पूल बापगाव मार्गावर प्रवेशबंदी असेल. भट्टी चहा, थारवानी इमारत, झुलेलाल चौक आणि गोदरेज हिल बारावेगाव मार्गे वाहतूक सुरू राहील. इंडिया आघाडीच्या 3 उमेदवारांच्या समर्थनार्थ दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज रोड शो करणार आहेत. त्यांचा पहिला रोड शो मॉडेल टाऊनपासून सुरू होणार असून दुसरा रोड शो जहांगीरपुरीमध्ये होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि भास्कर भगरे यांच्या प्रचारासाठी uddhav thackeray आणि शरद पवारांची नाशिकमध्ये सभा होणार आहे. मोदींच्या सभेला ठाकरे पवार उत्तर देणार आहेत. यावेळी ते काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर EVM machine जळगावातील महाराष्ट्र राज्य वखर महामंडळ इथे उभारण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूम इथे ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी स्ट्रॉंग रूम परिसरात केंद्रीय राखीव पोलीस बल, राज्य राखीव पोलीस बल तसंच जिल्हा पोलीस दल असा 3 सुरक्षा यंत्रणांचा कडेकोट पहारा असणार आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात ऐरोली आणि बेलापूर कार्यक्षेत्रात वोटर स्लिप प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय. नवी मुंबईतील 8,18,000 मतदारांपर्यंत वोटर स्लिप पोहोचवण्यासाठी निवडणूक विभागानं BLOची नियुक्ती केलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीसाठी मुंबई उपनगरात 85 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या आणि दिव्यांग अशा 2735 मतदारांनी गृहमतदानासाठी नोंदणी केलेली आहे. त्यापैकी 2290 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय अशी माहिती जिल्हा निवडणूक शाखेनं दिली आहे. घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेमध्ये 14 जणांना आपला जीव गमवावा लागला असून अद्यापही मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. तब्बल 45 तास उलटून देखील या ठिकाणी ढिगारा आणि ढाचा हटवण्याचं काम सुरू आहे. 65 अग्निशमन दलाचे जवान आणि 20 मशीन्सद्वारे ढिगारा हटवण्याचा प्रयत्न करतायत. मुंबई शहरात होर्डिंग लावण्यासाठी महानगरपालिकेकडून परवाना न घेतलेल्या सर्व प्रकारच्या जाहिरात फलकांवर कारवाई करण्याचे आदेश महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिलेले आहेत. घाटकोपरमधील दुर्घटनेनंतर त्यांनी हे आदेश दिले. मुंबईमधील रेल्वेच्या हद्दीतील 179 जाहिरात फलकांपैकी तब्बल 99 महाकाय जाहिरात फलक तात्काळ हटवा असे आदेश मुंबई महानगरपालिका प्रशासनानं रेल्वे प्राधिकरणाला दिलेले आहेत. मुंबई महापालिका प्रशासनानं पश्चिम आणि मध्य रेल्वेला आपत्कालीन व्यवस्थापन कायद्याअंतर्गत ही नोटीस पाठवली आहे. पनवेल महापालिकेतील होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना महापालिका आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी दिल्यात. 87 होर्डिंगच्या मालकांना याबाबत नोटीस बजावण्यात आली असून 7 दिवसात ऑडिट रिपोर्ट सादर करण्याचे आदेश दिलेत. सलग दुसऱ्या दिवशी सोन्याच्या दरात घसरण झाली आहे. सोन्याच्या दरात 400 रुपयांची घसरण झाली असून मुंबईत 22 कॅरेट सोन्याला 66,750 तर 24 कॅरेट सोन्याला 72,820 रुपयांचा दर आहे. KEM रुग्णालयामध्ये येणाऱ्या रुग्णांना केस पेपरसाठी जास्त प्रतीक्षा करावी लागू नये यासाठी बाह्यरुग्ण खिडकीजवळ अधिक मनुष्यबळ नेमावं असे निर्देश महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिलेत. गगराणी यांनी KEM मधील विविध कक्षातील सुविधांची बारकाईनं पाहणी केली. मुंबई ऊर्जा प्रकल्पामुळे मुंबई महानगरात 2000 मेगावॅट वीज उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून मिळणारी वीज ही हरित ऊर्जा प्रकाराची असल्यानं ग्राहकांच्या खिशावरील भार काही प्रमाणात हलका होईल. 2 महिन्यात हे काम पूर्णत्वास येणार आहे. मुंबई पालिकेच्या आरोग्य आणि कीटकनाशक विभागानं विशेष मोहीम हाती घेतली आहे. त्याअंतर्गत मलेरिया, डेंग्यू पसरवणाऱ्या डासांची 300 पेक्षा अधिक उत्पत्ती स्थळं नष्ट करण्यात येत आहेत. डेंग्यू पसरवण्यासाठी कारणीभूत असलेल्या 5000 पेक्षा जास्त आस्थापनांना पालिकेकडून नोटीस बजावण्यात आली आहे.
मुंबई पुणे दरम्यानचं अंतर कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण असणारा मिसिंग लिंक प्रकल्प डिसेंबरमध्ये वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे. या मार्गामुळे मुंबई पुणे प्रवास करणाऱ्या वाहनचालक आणि प्रवाशांची लोणावळा घाटातील कोंडीतून सुटका होणार आहे. वर्ध्यामध्ये पीक कर्ज वाटपाच्या अनुषंगानं बँक प्रशासनाचं नियोजन सुरू आहे. यंदा 1100 कोटी पीक कर्जाच्या वाटपाचं लक्ष्य असून नवीन स्केल ऑफ फायनान्सनुसार पीक कर्ज वाटपाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. यंदा मान्सून 6 दिवस आधीच दाखल होणार आहे. एरवी 25 मे रोजी अंदमानमध्ये धडकणाऱ्या मान्सूनचं आगमन यंदा 19 मे रोजीच अंदमानमध्ये होणार आहे. राज्यात पावसाच्या सरींनी हजेरी लावल्यानं उन्हाचा चटका काही अंशी कमी झालाय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. जळगाव, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. भारतीय हवामान खात्याकडून मुंबईला वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मध्यम पाऊस आणि विजा कडकडण्याची शक्यता आहे. घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांना काळजी घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. सुक्या मासळीची आवक घटल्यानं दर वाढू लागलेले आहेत. कोळंबीच्या सोड्याचे दर हे किलोला 1300 रुपयांवर तर बोंबील आणि करंदीचे दर हे किलोला 600 रुपयांवर पोहोचलेत. महिनाभरावर पावसाळा आला असून सुक्या मासळीच्या मागणीत वाढ झाली आहे. पुण्याच्या भोर तालुक्यात गेले 3 ते 4 दिवस वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू असल्यानं निगुडघर गावात एका राहत्या घराची भिंत आणि छप्पर कोसळलं. यामध्ये सुदैवानं जीवितहानी झाली नाही, मात्र घराचं मोठं नुकसान झालंय. राज्यात वळीव पावसाचा तडाखा सुरू असला तरी पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष वाढत असून राज्यातील धरणांमध्ये 25% पाणीसाठा शिल्लक आहे. 6770 वाड्या, 2694 गावात टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. ग्रामीण भागात महिलांचे सर्वाधिक हाल होत आहेत. गोंदियाच्या सडक अर्जुनी येथील नगराध्यक्ष तेजराम मडावीसह नायब तहसीलदार आणि प्रभारी मुख्याधिकारी शरद हलमारेसह 6 जणांना एसीबीनं अटक केली आहे. कंत्राटदाराकडे 1,82,000 रुपयांची मागणी केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. जळगावच्या यावल तालुक्यातील डांभुर्णी गावी शेतात रोटावेटर फिरवत असताना तोल जाऊन चालकाचा मृत्यू झालाय. विजय कोळी बाविस्कर असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव असून यावल पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. बुलढाण्याच्या सुंदरखेड रोडवरील एका डीपीला अचानक आग लागली. महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जात आगीवर नियंत्रण मिळवलं. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. यासोबतच बातमीपत्रामध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत रहा.